वांजोली गाव पूर्ण धुक्यामध्ये हरवलं आहे. आमची वाडी त्या शेतातील छोटासा वाडा आणि असा प्रत्येक शेतात एक तरी असा छोटासा वाडा असतो. आपण येऊन पोचलोय मोर्डे डॅमवरती. पुन्हा आलो आहे गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. का नमस्कार मित्रांनो, मी अमित संगले पुन्हा एकदा स्वागत करतो gavakadchyaathvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो आजचा दिवस आहे दुसरा मावशीच्या घरी आणि मस्तपैकी धुकं लागलं आहे सकाळ सकाळ आणि इकडे पांड्या आहे. तर आता आम्ही चाललो आहे पुन्हा वांजोल्यामध्ये दूध घेऊन आणि तिकडे दूध वगैरे डेअरी घेऊन चाललो आहे आणि तिथून पुन्हा घरी येऊ. आणि त्यानंतर आज मित्रांनो आपण सबंध मोर्डेगाव एक्सप्लोर करणार आहोत. आपण मोर्डे गावात कोणकोणत्या गोष्टी बघायला भेट भेटतात त्या एवढ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण मोर्डे dam आहे, मोर्ड्याचं धरण आहे, तिकडे जाणार आहोत. त्याशिवाय शाळा वगैरे आणि बऱ्याच ठिकाणी आपण आज फिरणार आहोत आणि आपल्याला फिरवणार आहे मावशीचा मुलगा पांड्या. तर आज आजच्या सोब आजच्या पूर्ण दिवसात आपल्यासोबत पांड्या असणार आहे आणि आपल्याला पांड्या त्या पॅलेस दाखवणार आहे, म्हणजे ठिकाणे दाखवणार आहे. तर आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करू. सकाळचं प्रसन्न वातावरण, सूर्यदेव सुद्धा आलेत. मित्रांनो हा सर्वात मोठा चढाव आहे. धरणपाट्याचा जो रोड येतो साकारपा साकारपा मार्ग आहे, त्या मार्गावर मित्रांनो हा रोड खाली येतो आणि या रोडला प्रचंड उतार आहे. चला चला, डोळ्याचं पाणी फिरणारा हा नजारा आहे. संपूर्ण सह्याद्रीमध्ये धुकं लागलंय चारी साईडला, किती छान वाटतंय. आणि इवन जी घरं आहेत खाली ती सुद्धा दिसत नाहीत, अक्षरशः पूर्ण धुक्यामध्ये लपली गेली आहेत. आणि सकाळ सकाळ छान असं वातावरण तयार झालंय. आम्ही तिथून वरती धरणफाटा आहे आणि तिथून खाली जायला आहे. धरण त्या साईडला आहे मित्रांनो, तिकडे पलीकडे आहे आणि तिथून धरणफाटा म्हणून रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरून आम्ही आता हायवेला आलो आहे. आणि वांजोली मित्रांनो इकडे खाली आहे आणि सह्याद्रीचे अप्रतिम नजारे मला मित्रांनो आज लागोपाठ दिसत आहेत. ह्या साईडला मित्रांनो सबंध वांजोली गाव पूर्ण धुक्यामध्ये हरवलं आहे. आमची वाडी त्या साईडला मित्रांनो, ती इकडे त्या साईडला ती सुद्धा काही दिसत नाही. अक्षरशः सर्व ठिकाणी आज धुका आहे आणि लागोपाठ लागोपाठ मला सह्याद्रीचे अप्रतिम असे नजारे दिसत आहेत. खरंच खूप छान आजचा दिवस आहे आणि आजच्या दिवसाची सुरुवात पण खूप छान पद्धतीने झाली. शेल्ड वगैरे शेल्ड वगैरे सोडलेत आणि हे गुरु आहेत काकांची. सोम हे पाठचं का लगडतंय? तीनच तीनच गुरा तीनच गुरा तीन गुरु आहेत. आणि शेल्ड किती आहेत? सात. तर हे आता गुरु आणि शेरडं मित्रांनो सड्यावर घेऊन जाणार. तिकडे ह्यांचं शेत वगैरे आहे. मी सड्यावर पोचलोय आणि ह्या जागेस स- सड्यावर असं म्हणतात. इकडे म्हशी वगैरे आहेत. तिकडे मित्रांनो काकाचा वाडा वगैरे आहे त्या साईडला आणि त्याच्या इकडे काजू वगैरे आहेत. आपण त्या साईडला सुद्धा जाऊया. हा मित्रांनो, ह्या म्हशीने सायकल पाडली बघा, शिंगात अडकावून सायकल पाडली. काय टॅलेंट आहे ती बघा. हिने हिने छान असं वातावरण पण झालं आहे. आज पाऊस पण गेलाय, बरं झालं. आपण आता येऊन पोचलोय सड्यावरती आणि इकडे पाठीमागे सर्व काकाचे काजू वगैरे आहेत, कळंब वगैरे आहेत. मला वाटतं काजू जवळजवळ खूप काजू आहेत. म्हणजे इव्हन मित्रांनो इकडून हा असा खाली जाऊन उतार आहे आणि तिकडे छोटीशी व्हाळ आहे, तर त्या व्हालेपर्यंत पूर्ण काकांचे काजू वगैरे आहेत. अं, त्याचबरोबर इकडे साये वगैरे आहेत, खूप सारी झाडं आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला मी थोडक्यात अं, किती काजू आहेत ते दाखवतो. ह्या साईडला कळंब वगैरे लावलेत. तिकडे आ- हे सर्व आंब्याची कळंब आहेत तिकडे वरती, आणि ह्या साईडला इकडे ह्या पूर्ण पट्ट्याला इकडे काजू वगैरे आहेत. तर मित्रांनो वरती ह्या साईडला थोडी कळंब आहेत आणि काजू खालपर्यंत आहेत, अगदी अं, पूर्ण खालपर्यंत आहेत. आणि त्या साईडला सुद्धा मित्रांनो इकडे अं, डोंगर आहे. हे बघा, तिकडून पूर्ण डोंगर तो खाली डायरेक्ट उतार आहे आणि या साईडनं पण डायरेक्ट उतार आहे. तर खालपर्यंत त्या पट्ट्याला पूर्ण काजू जात काकांच्या तिकडे फुलपर्यंत त्या साईडला. आणि खूप छान कलबं वगैरे निगा लागतात, म्हणजे मेंटेन करतात. आणि इकडे पालापाचोळा वगैरे नाही आहे, साफसफाई करतात. गेल्या वर्षी आलो होतो आणि कळबं वगैरे खूप प्रमाणात लागतात इकडे. कळबं वगैरे तर कळबं पण खूप प्रमाणात लागतात, काजू पण खूप असतात. तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण इकडे नक्कीच येऊ एकदा. सर्व मित्रांनो, अं, मावशीचे भात आहे त्या साईडला सबंध त्या माळ्या तिकडे तिथपर्यंत.
आणि आज काय माहीत ऊन खूप लागतंय हो. इकडे शेतातील छोटासा वाडा आणि असा प्रत्येक शेतात एक तरी असा छोटासा वाडा असतो निवांत बसून आराम करण्यासाठी. ज्यावेळी आपण गुरं वगैरे घेऊन येतो त्यावेळी गुरं वगैरे चरत असतात, मग आपण त्या वाड्यात बसून शांतपैकी निवांत बसून आराम करायचा. दुपारचा जेवणाचा टाईम झाला आहे आणि आता आपण जेवायला चाललो आहे. कुठे सोम जेवायला चाललो आहे?
रामबाडेवाडी.
तर तिकडे आपण जेवायला चाललो आहे. आज सोम आपल्याला तिकडे जेवायला नेतोय. तिकडे काय सोम? तीत आहे ना, तीत आहे. आणि आपण आज तिकडे जेवायला जाणार आहोत. आणि त्यानंतर मग सोम आपण तिथून कुठे जाणार?
धरणगाव.
तर त्यानंतर मग आपण dam वर जाणार आहोत. सकाळी बोलल्याप्रमाणे पांड्या आपल्याला फिरवणार आहे, परंतु मित्रांनो पांड्या कुठे गेलाय मला पण माहीत नाही. बघू आता सोम फिरवतोय. मित्रांनो आपल्याला सोमने जेवायला रामबाडेवाडीमध्ये आणलं आहे आणि तिथेच जेवण आहे. तर सोमने इकडे जेवायला सुरुवातसुद्धा केली, तर मी सुद्धा जेवतो. मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे धरणावरती. आता आपण ज्या ठिकाणी आलो आहे तर इथे मित्रांनो ज्यावेळी धरणाचं पाणी पूर्णपणे भरतं आणि त्यावेळी धरणातलं पाणी कमी करण्यासाठी इकडे पाणी वगैरे सोडतात. हे बघा तुम्ही विचार करा, एवढा खाली आतमध्ये जर म्हणजे पाण्याच्या फोर्समुळे एवढा खड्डा खाली पडला असेल तर येणारे पाणी किती जोरात असेल तुम्ही विचार करू शकता, म्हणजे अंदाज लावू शकता. हा बघा वरून पाणी पडतं तर त्यामुळे आतमध्ये अक्षरशः खड्डा पडला आहे, वरून धरणाचं पाणी येतं आणि हे पाणी पूर्ण खाली वाहत जातं. तर धरणा आपण येऊन पोचलो आहे मोर्डे dam वरती. हे बघा मित्रांनो पाठीमागे mordedam आहे. ह्या साईडला सुद्धा एक छोटासा कालवा आहे, तर तो आटला आहे. हे बघा या ठिकाणी मित्रांनो छोटासा कालवा आहे, तर तो पूर्णपणे सुकला आहे आणि खूप छान ठिकाण आहे. आजूबाजूला पूर्ण झाडं झुडपं आहेत.
सोम, ह्याच्यामध्ये मासे वगैरे आहेत?
हम्म.
हां, मोठे मासे आहेत.
मोठे.
तर मित्रांनो ह्याच्यामध्ये मोठे मोठे मासे आहेत. साधारणतः कुठले मासे वगैरे भेटतात?
खवले,
खवले मासे. अजून अजून फरफटी.
वाम, सरपटी,
हा कुठला माशाचा प्रकार आहे?
शेंगाड.
शिंगाड.
हम्म.
तर मित्रांनो या पद्धत या टाईपचे मासे वगैरे आहेत. आणि पाणी खोल कुठपर्यंत मध्ये खोल वगैरे कुठे आहे तिथे?
ते खोल आहे. हम्म.
तर मित्रांनो तिकडे मध्ये पाणी वगैरे खोल आहे. खूप छान असं dam आहे. इकडे कोणताही कचरा वगैरे नाही. मी आजूबाजूला बघितलं तर कुठल्याही पद्धतीचा कचरा नाही आहे. छान dam मेंटेन केला आहे. एक गोष्ट मित्रांनो अजून तुम्हाला सांगावीशी वाटते, हे आता पूर्णपणे तुम्हाला जर dam दिसत असेल तर ह्याच्या आधी यापूर्वी इथे मानव वस्ती होती आणि इथे पूर्वी लोकं वगैरे राहायची आणि लोकांची इकडे भातशेती वगैरे होती. समोर जर तुम्ही तिकडे बघितलात तर तुम्हाला तिकडे लाईटीचे जे पोल दिसतील हे बघा. तर मित्रांनो हे जुने लाईटीचे पोल आहेत आणि इकडे आधी लोक तुम्हाला बोलल्याप्रमाणे लोकं वगैरे राहायची. आता या लोकांना इकडे आम्ही जेवत होतो तिकडे खाली शिफ्ट वगैरे केलं आहे हे dam बांधल्यामुळे. मित्रांनो खरंच खूप छान dam आहे आणि येथील गावकऱ्यांनी वगैरे हा dam खूप छान पद्धतीने मेंटेन केला आहे. आजूबाजूला मित्रांनो कुठलाच कचरा वगैरे नाही आहे. संपूर्ण परिसर बघितला तर संपूर्ण परिसरामध्ये मित्रांनो झाडं वगैरे आहेत. आणि हा dam मित्रांनो साखरपाला जो रस्ता जातो त्याच्या अगदी उजव्या साईडलाच आहे आणि साखरप्याला जात असताना उजव्या साईडलाच हा मित्रांनो धरण तुम्हाला दिसेल. तर तिकडे साखरपा रस्ता वगैरे आहे वरती डोंगरातून आणि त्याच्या अगदी उजव्या साईडलाच हा dam आहे. dam चे मित्रांनो पाणी वगैरे पिण्यासाठी वगैरे वापरतात. अजून हे dam मित्रांनो पावसाळ्यामध्ये तर भरलेले असते. आता सध्या पाऊस वगैरे पडत नाही तर त्यामुळे थोडंसं कमी झालं आहे. परंतु मित्रांनो dam अस गावात असेल तर dam मुळे पाण्याचा पाण्याचा तुटवडा किंवा कमी कधीच भासत नाही. तर गावाच्या विकासाने जर बघितलं गेलं तर हे dam खूप उपयुक्त असं आहे. कारण मित्रांनो ज्या गावात dam वगैरे धरण वगैरे असेल तर त्या गावात पाण्याचा प्रश्न कधीच निर्माण होत नाही. तर हे गाव मी तुम्हाला आधी बोलल्याप्रमाणे हे गाव विकासाच्या दिशेने चालत चाललं आहे, तर तसं म्हणण्यायोग्यच आहे. कारण पाण्याची कमतरता तर अजिबात भासत नाही आहे ह्यांना. आणि याचं पाणी बघितलं तर स्वच्छ आणि नितळ पाणी आहे, अजिबात कुठं कुठला कचरा वगैरे नाही आहे. आणि हा कचरा तुम्हाला दिसत असेल तो नॅचरली पडला आहे, म्हणजे झाडांचा पाण्याचा वगैरे, बाकी इतर कुठलाही कचरा नाही, प्लास्टिक वगैरे अजिबात काही नाही. खूप छान पद्धतीने येथील गावकऱ्यांनी हा dam मेंटेन केला आहे आणि यापुढे करतील अशी आशा करतो.
ते बघा मित्रांनो, ती वरती बघा आता एक गाडी गेली, तुम्हाला दिसते का नाही मला माहिती, ती बघा तो साखरप्याला रस्ता जातो आणि त्याच्या अगदी खालच्या साईडलाच. एकदा या dam वर या आणि नक्की या dam ला व्हिजिट करा. सोहम आपल्याला फिरवतोय. अ, सोहमने मला अजून एक गोष्ट, अ, म्हणजे गोष्ट तर बोला दाखवतो. आपण मित्रांनो ज्या dam वर गेलो होतो तर त्या dam चं पाणी या पर्याला सोडलं जातं. सोहम आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा दाखवतोय. अ, खरं सोहम, खरंच gavakadchyaathvani या परिवाराकडून मनापासून तुला धन्यवाद. कारण मित्रांनो सोहमने आज जवळ जवळजवळ मला पूर्ण मोर्डेगाव फिरवतोय आणि छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा सांगतोय. मी चल बोललो आपण बाहेरून जाऊया, तर बोलला नाही, चल आपण तुला मी पर्याय दाखवतो दादा, आपण, अ, ज्या पर्यातून, अ, dam चं पाणी वगैरे खाली येतं. सोहम पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. पुन्हा आलो आहे गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. काकांचं घर तिकडे आहे, त्या साईडला अगदी समोर आहे आणि ह्याच्या अगदी ह्या साईडला थोडंसं पहिला व्हिडिओ तुम्ही मध्ये बघितलं असेल. आणि आता आपण श्री गणेश मंदिर, अ, ढवलवाडी मोर्डे, स्थापना मित्रांनो दोन हजार सातमध्ये आहे आणि या मंदिरामध्ये आपण आलो आहे आणि आता आपण बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. तर आतमध्ये जाऊया आणि बाप्पांचं दर्शन घेऊया. आज मित्रांनो तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी मी घरी चाललो आहे. आजी, अ, येते स-, स-, आपल्याकडे सनगलवाडीमध्ये. इकडे मित्रांनो, अ, काकांची हळद वगैरे आहे, हळद लागवड केले आणि आता भात वगैरे पसवलंय, तर आता भात कापणे वगैरे चालू आहे. हम्म. मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मोर्डे गाव फिरण्याचा प्रयत्न केला आणि ज्या गोष्टी दाखवता येतील त्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो व्हिडिओ वगैरे बघता आणि सबस्क्राईब करून टाका हो. तुमच्यासाठी मी असेच छान छान व्हिडिओ, अ, घेऊन येत राहीन. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मोर्डेगाव थोडक्यात आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच आपण एंड करूया, कारण मी घरी आलो आहे पुन्हा आणि आजीसोबत आले आपली, अ, मामाच्या घरी आले. तर मित्रांनो एव्हा कोकण आपलाच असा आणि आत्ता आणि आजच्या पुरते तर एवढंच. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.